देवपूजेसाठी किंवा देवघरासाठी लक्षात ठेवण्यासारखे महत्त्वाचे 51 नियम, त्यामधील भाग दुसरा. देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावीत व मंत्र मनात जपावेत. देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर तो लगेच आपण खाऊ नये किंवा इतरांना वाटू नये. थोडा वेळ तसाच देवापुढे ठेवावा. देवघरात देवाच्या तसबिरी लावताना त्या एकमेकांच्या डोक्यावर येतील अशा लावू नयेत. आचमन करताना तोंडाने आवाज करू नये. देवाला एका हाताने कधीही नमस्कार करू नये. शिव व विष्णू यांच्यापुढे तूप लावलेला गुगुळ धूप म्हणून जाळावा. त्यायोगे सकल पापांचा नाश होतो. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकाच्या वरून नेऊ नये, मस्तकापर्यंतच न्यावे. कांदा, लसूण हे पदार्थ वापरलेला नैवेद्य देवास दाखवू नये. विष्णूला दूध भात, शिवाला दही भात, गणपतीला मोदक, सूर्याला गुळभात आणि देवीला सांजा किंवा श्रीखंड विशेष प्रिय आहे. दूध व फळे सर्व देवांना प्रिय आहेत. देवीचे पूजन केवळ एका उपचाराने म्हणजे कुंकवाने होते. देवाचे आसन आपल्या आसनापेक्षा नेहमी अधिक उंचीवर असावे. देवपूजेला घ्यावयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना देवत्व प्राप्त होत नाही. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवून मगच तो अर्पण करावा. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. शक्य असेल तर देवाची त्रिकाळ पूजा करावी, परंतु किमान सकाळी एकदा तरी करावी. देवघरातील देवमूर्तीवर विटाळशीची छाया पडणार नाही याची सदैव काळजी घ्यावी, कारण तसे झाल्यास फार मोठे अनर्थ घडतात. देवाला नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. तुलसीपत्र देवाला वाहताना ते पालथे व देवाकडे देठ करून वाहावे. दुर्वा वाहताना दुर्वाची अग्ने आपल्याकडे असावीत. फळे वाहताना फळाचे देठ देवाकडे करावेत. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालाव्यात. प्रदक्षिणा घालण्यास जागा नसेल तर स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. घरातील देवघराला कळस करू नये. रोजच्या पूजेत दक्षिणा असलीच पाहिजे असे नाही. देवपूजा करण्यापूर्वी कपाळी गंध किंवा कुंकुम तिलक अवश्य लावावा. तर शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवापुढे नारळ वाढवताना किंवा ठेवताना शेंडीचा भाग देवाकडे करावा. 27 रुद्राक्षांची माळ धारण करून महादेवाचा जप केल्यास त्याचे कोटी गुणित फल प्राप्त होते.